एक असं नातं ज्यात शब्द कमी असतात पण प्रेम अपार असतं. एक असा धागा जो फक्त हातावर बांधला जात नाही तर मनाला जकडून ठेवतो. होय मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या पवित्र सणाबद्दल जो फक्त भावंडामध्ये नातं दृढ करत नाही तर समाज, धर्म आणि संस्कृती यांचीही सुंदर नाळ जोडतो. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. होय मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत राखी पौर्णिमा या सणाला एवढं महत्त्व का आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या सणामागील पौराणिक कथा, त्याचा धार्मिक अर्थ, समाजातील भूमिका आणि आपल्या मनाच्या कोपऱ्यात दडलेली त्या एका रक्षाबंधनाच्या आठवणीची गोष्ट. आणि हो, शेवटी काही खास माहिती आणि भावनिक संदेश तुम्हाला नक्की स्पर्शून जाईल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू धर्मात अनेक सण येतात. प्रत्येक सणाला वेगवेगळे महत्त्व आहे. हिंदू प्रथेप्रमाणे प्रत्येक महिन्यात कोणते ना कोणते सण असतात आणि त्यात श्रावण महिन्यात सर्वात जास्त सण येतात. श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवळ दाटलेली असते, त्यामुळे बालकवी श्रावण महिन्याचे वर्णन करताना म्हणतात, श्रावण माशी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. अशा या श्रावण महिन्यातील एक महत्त्वाचा सण म्हणजेच रक्षाबंधन. भावा बहिणीचे पवित्र नाते जपणारा राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन होय. हा सण भावा बहिणीच्या अतूट प्रेमाची आठवण करून देणारा सण आहे. यामध्ये ज्या बहिणीकडून राखी बांधून घेतली जाते त्या बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारणे यामध्ये आपुलकीची, प्रेमाची आणि कल्याणाची भावना आहे आणि याच भावनेने हा सण साजरा होणे अपेक्षित आहे. रक्षाबंधनाच्या धाग्यात पवित्रतेची अतूट शक्ती आहे. राखी बांधण्यापूर्वी बहीण भावाला ओवाळते, टिळा लावते आणि नंतर तोंडामध्ये मिठाई टाकते. हे सर्व झाल्यानंतर भाऊ बहिणीला ओवाळणी घालतो. नारळी पौर्णिमेलाच रक्षाबंधन किंवा राखी पौर्णिमाही म्हणतात. राखी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन. हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल मनोकामना असते. या दिवशी बहीण आपल्या भावास जेवण देऊन त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन हे आपल्या इतरांच्या जीवनामध्ये पवित्र व मांगल्य निर्माण करण्याचे बंधन आहे. हा सण भारताच्या अनेक प्रांतात साजरा केला जातो. हा राजस्थानचा प्रमुख सण आहे. या पौर्णिमेला पोती पौर्णिमा असेही म्हणतात. कापसाच्या सुताच्या सुताच्या नवसुती करून तिला आठ, बारा किंवा चोवीस गाठी मारतात व त्याचे ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश, ओंकार, सूर्य इत्यादी देवतांचे आवाहन करून हे पोती प्रथम देवास वाहून नंतर तसलीच पोती कुटुंबातील माणसाच्या मनगटावर बांधली जातात.
रक्षाबंधनाची सुरुवात केव्हा झाली याबद्दल निश्चित पुरावा नाही, पण त्याविषयी एक आख्यायिका आहे. पूर्वी देवदानवाच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्तासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शुची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळाला व त्याचे गेलेले वैभव प्राप्त झाले. त्या दिवशी श्रावण पौर्णिमा होती. तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण सुरू झाला असे म्हणतात. तसेच ऐतिहासिक काळात चित्तोडची राणी कर्मवतीने हुमायूं बादशाला राखी पाठवली व हुमायूं बादशाने आपल्या या बहिणीचे परकीय आक्रमणापासून संरक्षण केले. भारतीय समाजात ऐक्य आणि प्रेमभाव वाढीस लागावा यासाठी रक्षाबंधनाचा सण राजपूत लोकात रूढ झाला. आजकाल मात्र बहीण भावाच्या पवित्र प्रेमाचा सण म्हणून हा रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. या दिवशी बहिणीने आपल्या सख्या भावाच्या हातावर राखी बांधावीच, पण तसा भाऊ नसेल तर नात्यांनी असलेल्या भावाला राखी बांधावी. राखी बांधण्याचा अर्थ आपण त्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला वाहून घेऊन तिच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारतो. राखी बंधनाच्या या सणातून मित्रत्व, स्नेह व परस्पर प्रेम वृद्धिंगत करण्याची प्रथा अस्तित्वात आली आहे. शुभ रक्षाबंधन सण आजचा वर्षाचा आहे रक्षाबंधनाचा, नेत्रांच्या निरंजनाने भावास ओवाळण्याचा. कृष्ण जसा द्रौपदीस तसा लाभला तू ओवाळते भाऊराया, अवक्ष माझे लाभो तुला असा आनंद सोहळा. तुझ विन सुना सुना धागा नाही हा नुसता, विश्वास हा तुझ्या माझ्यातला. हिंदू संस्कृतीनुसार श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. उत्तर भारतात हा सण राखी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधून भावास दीर्घ आयुष्य आणि सुख लाभो असे म्हणून प्रार्थना करतात. पुरातन काळात जेव्हा जेव्हा स्त्री स्वतःस असुरक्षित जाणते तेव्हा ती अशा व्यक्तीस राखी बांधून भाऊ मानते जो तिची रक्षा करील. रक्षाबंधनाचा सणाप्रमाणे दक्षिण भारतात कार्तिक महिन्यात कार्तिकीय सण असतो. या दिवशी बहीण आपल्या भावास जेवण देऊन त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन हे आपल्या इतरांच्या जीवनामध्ये पवित्रता, मांगल्य निर्माण करण्याचे बंधन आहे. इंद्राच्या राणीने आपल्या मनगटावर एक धागा बांधला होता, ज्याच्या सामर्थ्याने वज्रानुसार राक्षसाचा पराभव केला. तेव्हापासून त्याची स्मृती म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत आहे.
ऐतिहासिक काळात चित्तोडच्या राणीने कर्मावतीने हुमायूं बादशाला राखी पाठवली व हुमायूं बादशाने आपल्या बहिणीचे परकीय आक्रमणापासून संरक्षण केले. राखी बांधण्याचा अर्थ आपण त्या व्यक्तीच्या प्रेमरूपी बंधनात स्वतःला वाहून घेऊन तिच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारतो. राजपूत स्त्रिया आपल्या शत्रूच्या हातात राखी बांधून पुढे होणारा भयंकर संहार टाळीत असत व एका प्रकारे राखीचा उपयोग अहिंसेसाठी करीत असत. राखी पौर्णिमेच्या बऱ्याच आख्यायिका आहे, परंतु त्या माहीत करून घेण्यापेक्षा आपण येथे फक्त सणाच्या हेतूला, उद्देशालाच महत्त्व देणार आहोत. आपल्या संस्कृतीत स्त्रीला देवी मानले आहे. अशी ही देवतुल्य स्त्री भावाला राखी बांधण्यापूर्वी त्याच्या कपाळावर टिळा लावते. हा टिळा फक्त मस्तकाच्या आदराचा नसून भावाच्या मस्तकातील सद्विचार सद्विचार व सद्बुद्धी जागृत राहण्यासाठीची पूजा आहे. सामान्य डोळ्यांनी जे पाहू शकत नाही ते सर्व विकार, भोग, लोभ, मत्सर, वासना, द्वेष, राग इत्यादीकडे भावाने आपल्या या तिसऱ्या डोळ्याने पाहावे. या हेतूने बहीण भावाला टिळा लावून त्रिलोचन बनविते. इतका त्या टिळ्याचा खोल अर्थ आहे. राखीचा धागा हा देखील नुसताच सुताचा दोरा नसून ते एक शील, स्नेह, पवित्रतेचे रक्षण करणारे, सतत संयमी ठेवणारे पुरुषार्थाचे पवित्र बंधन आहे. या एवढ्याशा धाग्याने कित्येक मन जुळून येतात, त्यांना भावनांचा ओलावा मिळतो व मन प्रफुल्लित होते. एकमेकांना जोडणारा असा हा सण इतर कोणत्याही धर्मात, संस्कृतीत नाही. सामाजिक ऐक्याची भावना जागृत ठेवण्यासाठी अशा प्रकारचे सण खूप महत्त्वाचे ठरतात. रक्ताच्या नात्याव्यतिरिक्त आपल्या मनाप्रमाणे नाती जोडण्यास या सणामुळे समाजास वाव मिळतो. ज्या समाजात अशा प्रकारची एकरूपता, ऐक्य असते, असा समाज सामर्थ्यशाली बनतो. हाच या राखी पौर्णिमेचा संदेश आहे. हल्लीच्या धकाधकीच्या काळात लहानपणी चिंचा बोरावरून ते अगदी आईच्या बाजूला कोण झोपणार यावरून भांडणे, ताई दादा आणि परस्परांना ई पत्र, फोन किंवा चॅटद्वारे भेटण्याचा व राखी पौर्णिमा एकत्र साजरा करण्याचा आनंद उपभोगतात. द्रौपदीने आपल्या मानलेल्या भावाला बांधलेली जरतारी शेल्याची चिंधी, गरीब बहिणीने भावाच्या हातात बांधलेला धागा किंवा शाळकरी ताईने तयार केलेली राखी, राजपूत रमणी बाजूच्या राजाला पाठवलेले राखीचे ते ताट, श्रीमंत बहिणीने भावाला बांधलेली सोन्याची किंवा चांदीची राखी, इंटरनेटच्या माध्यमातून बहिणीने भावाला पाठवलेली शुभेच्छा पत्रासहित राखी, काय या सर्वामागे भावना एकच आहे, ती म्हणजे बहीण भावाचे परस्परावरील प्रेम. स्त्री कितीही मोठी मिळवती झाली तरी तिच्या रक्षणाची जबाबदारी मात्र तिच्या भावावरच आहे, हेच ती यातून त्याला सुचवू इच्छिते. यात तिचा दुबळेपणा नसून भावाच्या कर्तृत्वावरचा विश्वास दिसून येतो.
रक्ताचे नाते असणारे भाऊ बहीण असोत किंवा मानलेले असो, पण या नात्यामागची भावना पवित्र व खरी आहे. यात कुठेही फसवणूक नाही. त्या नात्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे राखी पौर्णिमा. त्यामुळेच तर भाऊ नसणारी स्त्री चंद्राला आपला भाऊ मानते व त्याला ओवाळते आणि प्रत्येक आई आपल्या मुलाला चंदामामा म्हणूनच चांदोबाची ओळख करून देते. तूच आमचा त्राता रक्षण करता म्हणून देवालाही त्या दिवशी राखी वाहतात आणि उपयोगातल्या सगळ्या वस्तूंना देव राख्या बांधण्याची प्रथाही आढळते. आमच्या लहानपणी सकाळी आंघोळ करून आम्ही आमच्या उपाध्यापुढे उभे राहायचो आणि घरातल्या प्रत्येकाला मंत्र म्हणून हातात राखी बांधायचे. तेव्हा काही कळायचे नाही, पण आता वाटते की ते इतर सर्व व्याधीपासून आमचे रक्षण व्हावे या हेतूने हे अभिमंत्रित सुरक्षा कवच हातात बांधत असावेत. असा हा दिवस अगदी लहानग्यापासून ते वृद्धापर्यंत सर्वच जण आनंदाने साजरा करतात. हल्ली तर घरात एकच मुलगा मुलगी असताना या राखीच्या निमित्ताने दोन परिवार एकमेकांच्या आणखीनच जवळ येत आहेत. हे काय कमी आहे? आजही उत्तर भारतात नोकर मालकाला राखी बांधतात व गरीब लोक धनवंतांना. यामागेही श्रेष्ठ व ज्येष्ठ लोकांनी यासारख्या लोकांपासूनही रक्षणाची जबाबदारी आणि आपल्या कुटुंबियाची जबाबदारी तुमच्यावर आहे हे याच्यातून सूचित होते. रेशमी धाग्याला प्रेमाचा रंग. रक्षाबंधन घराच्या गच्चीत रुसून बसलेल्या आपल्या लहान बहिणीची समजूत घालण्यासाठी सर्वात आधी जात असेल तर तो तिचा भाऊ. शाळेतून आपल्या मोठ्या ताईला आणण्यासाठी जाणाऱ्या लहान भावाचा कोमल हात तिला रक्षण देतो. अशा या बहीण भावाच्या रक्षणाचा सण त्यांच्या जीवनात रेशमी धाग्याला प्रेमाचा रंग देऊन जातो. लहान भावाच्या झालेल्या चुका स्वतःवर ओढून घेणारी ताई आई बाबाकडून मिळणारा प्रसाद वाचवते, तर आपल्या ताईचे आभार मानण्यासाठी लहान भाऊ तिला आवडणारी वस्तू भेट देतो. शाळेच्या मुख्याध्यापिका पहिल्या इयत्तेत झोपलेला लहानग्याला घेऊन जायला सांगतात, तेव्हा त्याची ताई शांत निजलेल्या आपल्या भावाला हळूवार आपल्या वर्गात घेऊन जाते आणि त्याला मांडीवर झोपवून फळ्यावरील लिहिलेले आपल्या वहीत उतरून घेत असते. लहान श्रुती रडतच आपल्या मोठ्या भावाच्या वर्गात गेली व तिला चिडवणाऱ्या तिच्या वर्गातील मुलांची नावे सांगायला लागली. तिचे डोळे पुसत मधल्या सुट्टीत त्यांना चांगला मार देऊ सांगताच छोट्या ताईचे रडणे एकदम बंद झाले व ती पुन्हा हसत खेळत आपल्या वर्गात जाऊन बसली. तिच्यामध्ये मोठ्या भावाने दिलेले आश्वासन म्हणजे काम फत्ते असंच ती समजते. शाळेत जाणारी लहान बहीण हसण्या खिदळण्यात किंवा मोठी होते कळतच नाही. मग तिला आपल्या बाईकवर घेऊन कॉलेजात सोडणारा तिचा भाऊ तिचा बॉडीगार्डच बनून जातो.
तिच्या आवडीनिवडीची काळजी घेतो, तर तिला संकटामधून आधार देतो. ताईचे लग्न होऊन तिला निरोप देण्याचा क्षण येतो तेव्हा तिचा भाऊ पाहुण्यांच्या सरबतात मग्न असतो. ताई विरहाने धाय मोकलून रडत असताना भावाला लहानपण आठवते. सरबताईत गुंतलेला हात घेऊन तोही अश्रू भरल्या डोळ्यांनी बहिणीला भेटतो. भाऊ बहिणीचे नाते, माफ करा मित्रांनो, हे बहीण भावाचं नातंच असं असतं. त्यामुळे माझं मन अगदी भरून आलं. भाऊ बहिणीचं नातं रेशमी धाग्यासारखे नाजूक असते. रक्षाबंधन या सणाला बहीण भावाच्या हातावर राखी बांधते व भाऊ तिला प्रेमाची भेटवस्तू देतो. एवढेच नाही तर तिच्या रक्षणासाठी खंबीर आहे याची ग्वाही देतो. आपल्या देशात प्रेम, आपुलकी अजूनही कायम असल्याने रक्षाबंधन या सणाचे महत्त्व आजही कायम आहे. माझ्या यूट्यूब फॅमिलीतील बंधू भगिनींना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, राखी ही फक्त एक धागा नाही, ती एक भावना आहे, ती आठवण आहे, बालपणची साठवलेली आठवण, ती निरागस प्रेमाची. आजच्या धावपळीच्या युगात ही राखी आठवण करून देते की कुठेतरी कोणी आपल्यासाठी प्रार्थना करतंय, रक्षणाची एक गाठ अजूनही घट्ट आहे. म्हणूनच राखी पौर्णिमा म्हणजे नुसता सण नाही, ती संस्कृतीची ओळख आहे, नात्याची ऊब आहे, प्रेम, विश्वास आणि सुरक्षिततेचं ते सुगंधी वचन आहे. आशा करते मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सर्व भावंडापर्यंत तो शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं लहानपणातलं एखाद्या रक्षाबंधनाचं खास आठवण जरूर लिहा. रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.